वेळ कुणासाठी थांबत नाही, पण जेव्हा वेळ बदलणार असते तेव्हा निसर्ग आपल्याला संकेत द्यायला सुरुवात करतो. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या संघर्षाचे दिवस आता संपले आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस ची ती पहिली सकाळ तुमच्या आयुष्यात असा प्रकाश घेऊन येणार आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होतात. अशा तीन अद्भुत घटना घडणार आहेत ज्या तुमच्या नशिबाचे दरवाजे कायमचे उघडून टाकतील. जर तुम्ही ही वेळ गमावली तर कदाचित पुढची अनेक वर्षे तुम्हाला पश्चात्ताप करावा लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण कितीही कष्ट केले तरी नशिबाची साथ मिळत नाहीये. वृषभ राशीच्या अनेक जातकांनी मागील काही काळ मानसिक ताण, आर्थिक ओढाताण आणि कौटुंबिक कलहामध्ये व्यतीत केला असेल. मेहनत करूनही फळ मिळत नसल्यामुळे कदाचित तुमचा नशिबावरचा विश्वासही उडू लागला असेल, पण ज्योतिषशास्त्र सांगते की ग्रहांची स्थिती ही कायम स्थिर नसते. आकाशातील ग्रहांची ही विशाल चक्रण जेव्हा आपली दिशा बदलतात तेव्हा सामान्य माणसाचे नशीब पालटायला वेळ लागत नाही. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमच्या राशीच्या कुंडलीत असे काही दुर्मिळ योग जुळून येत आहेत जे शतकातून एकदाच येतात. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो. जेव्हा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ग्रहांचे हे राशी परिवर्तन होईल तेव्हा त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि भाग्यावर होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा तीन विशिष्ट घटनांबद्दल बोलणार आहोत ज्या केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचे आणि नशिबाचे फळ असणार आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की हे सर्व कसं शक्य आहे, पण मित्रांनो, विश्वासाशिवाय जग चालत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या रोजच्या आयुष्यात घडायला सुरुवात होतील. या बदलांमुळे केवळ तुमचा खिसाच भरणार नाही, तर समाजात तुमची मान देखील उंचावेल. तुमच्या शत्रूंचा पराभव होईल आणि रखडलेली सर्व कामं अचानक वेगाने पूर्ण होऊ लागतील.
हा व्हिडिओ लांब असला तरी तो शेवटपर्यंत पाहणे का महत्त्वाचे आहे? कारण अर्धी मी तुम्हाला केवळ या तीन घटना सांगणार नाही, तर या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला नेमके काय बदल करायचे आहे हे देखील सविस्तरपणे सांगणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये संयम खूप असतो आणि आता तुमच्या त्या संयमाचे फळ देण्याची वेळ निसर्गाने ठरवली आहे. वेळ निघून जाण्याआधी या गोष्टी समजून घेतल्या तर तुम्ही येणाऱ्या संकटांना टाळू शकाल आणि यशाचे शिखर गाठू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया त्या तीन अद्भुत आणि चमत्कारिक घटनांविषयी ज्या जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमच्या आयुष्यात क्रांती घडवून आणणार आहेत. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रहांची चाल खूप महत्त्वाची असते. कधी काळ संघर्षाचा असतो तर कधी भाग्योदयाचा. वृषभ राशीच्या लोकांसाठी मागील काही काळ चढउतारांचा राहिला असेल, पण आता वेळ बदलणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमच्या आयुष्यात अशा तीन अद्भुत आणि विलक्षण घटना घडणार आहेत ज्या तुमच्या जगण्याची दिशा बदलून टाकतील. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या येणाऱ्या सुवर्णकाळाची नांदी आहे. वेळ निघून जाण्याआधी या गोष्टी समजून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही या संधींचा पूर्ण लाभ घेऊ शकाल. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच तुमच्या राशीच्या धनस्थानी ग्रहांचे पाठबळ मिळणार आहे. पहिली मोठी घटना म्हणजे तुमच्या आर्थिक अडचणींचा कायमचा अंत. जर तुमचे पैसे दीर्घकाळापासून कुठेतरी अडकले असतील किंवा कर्जाचा डोंगर वाढत चालला असेल, तर या काळात तुम्हाला त्यातून मुक्तता मिळेल. अनपेक्षित मार्गाने धनप्राप्ती होण्याचे योग आहे. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. जे लोक नवीन गुंतवणूक करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरेल. तुमची साठवलेली पुंजी वाढेल आणि समाजात तुमची आर्थिक प्रतिष्ठा उंचावेल. दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहील. दुसरी मोठी घटना तुमच्या नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित आहे. तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून किंवा वर्षांपासून ज्या संधीची वाट पाहत होता ती संधी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये चालून येईल. नोकरी करणाऱ्या जातकांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळेल.
वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला मोठ्या पदावर बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमची कार्यशैली इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. दुसरीकडे, जे लोक स्वतःचा व्यापार किंवा उद्योग करत आहेत त्यांच्यासाठी विस्ताराचे नवे मार्ग खुले होतील. नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित होतील, ज्यामुळे तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. समाजात तुमचा नावलौकिक वाढेल आणि तुमच्या शब्दाला मान मिळेल. हा काळ तुमच्या कर्तृत्वाला सिद्ध करण्याचा आहे. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील सुखशांती. गेल्या काही काळापासून घरातील वातावरण जर तणावपूर्ण असेल किंवा सदस्यांमध्ये मतभेद असतील तर ते सर्व वाद आता संपुष्टात येतील. कुटुंबात एकोपा निर्माण होईल आणि आनंदाचे वातावरण राहील. ज्यांचे विवाह जमण्यात अडचणी येत होत्या त्यांच्यासाठी विवाहाचे अतिशय उत्तम प्रस्ताव येतील आणि मंगल कार्ये ठरतील. संतती सुखाच्या प्रतीक्षेत असलेल्या दाम्पत्यांना आनंदाची बातमी मिळेल. नातेसंबंधांमधील दुरावा कमी होऊन प्रेमाची वृद्धी होईल. तुमच्या जोडीदाराची तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ मिळेल, ज्यामुळे तुमचे मानसिक बळ वाढेल. घरामध्ये मांगल्याचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. मित्रांनो, जेव्हा भाग्य साथ देते तेव्हा काही गोष्टींची काळजी घेणेही तितकेच गरजेचे असते. या काळात आळस करू नका. आलेली संधी पुन्हा कधी मिळेल हे सांगता येत नाही, म्हणून पूर्ण उत्साहाने कामाला लागा. तुमचा हा काळ अधिक शुभ व्हावा यासाठी एक छोटासा उपाय नक्की करा. दर शुक्रवारी देवी महालक्ष्मीची उपासना करा आणि शक्य असल्यास पांढऱ्या वस्तूंचे दान करा. यामुळे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. तर मित्रांनो, वृषभ राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हे एक वरदान ठरणार आहे. या तीन अद्भुत घटना तुमच्या आयुष्यात नक्कीच घडतील. फक्त तुमचा स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास असू द्या. तर मित्रांनो, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वृषभ राशीच्या जातकांसाठी उघडणारी ही यशाची द्वारे तुमच्या आयुष्यात नक्कीच आनंद घेऊन येतील. ज्योतिषशास्त्र हे केवळ ग्रहांची स्थिती सांगत नाही, तर ते आपल्याला येणाऱ्या काळासाठी सज्ज करते. लक्षात ठेवा, ग्रह तुम्हाला संधी देऊ शकतात, पण त्या संधीचं सोनं करणं हे सर्वस्वी तुमच्या कष्टावर आणि तुमच्या विचारांवर अवलंबून असतं.
वृषभ राशीचे लोक मुळातच कष्टाळू आणि प्रामाणिक असतात. तुमच्या याच गुणांमुळे निसर्ग आता तुम्हाला भरभरून देण्यास तयार झाला आहे. मनात कोणतीही शंका न ठेवता पूर्ण आत्मविश्वासाने या नवीन वर्षाच्या प्रवासाला सुरुवात करा. तुमच्या मार्गात येणारे अडथळे आता आपोआप दूर होतील, कारण काळ तुमच्या बाजूने उभा आहे. मित्रांनो, मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल एक नवी आशा मिळाली असेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या प्रकारचे बदल अपेक्षित आहेत किंवा सध्या तुम्ही कोणत्या समस्येचा सामना करत आहात, हे आम्हाला टिप्पणी बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक समस्येवर उपाय शोधण्याचा आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या माहितीचा फायदा तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांनाही होऊ द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो नक्की सामायिक करा. तुमचे एक शेअर कोणाचे तरी आयुष्य बदलण्यासाठी किंवा त्यांना योग्य दिशा दाखवण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. तुमचा हाच पाठिंबा आणि प्रेम आम्हाला अशाच प्रकारचे सखोल संशोधन करून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देत असतो. जर तुम्ही आज आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनेलला सदस्यत्व सबस्क्राईब घेतले नसेल तर आत्ताच खालील लाल बटण दाबून सदस्य व्हा आणि समोरील घंटीचे चिन्ह दाबायला विसरू नका. यामुळे येणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल. अपेक्षा करतो की जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा काळ तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य आणि भरभराट घेऊन येईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्यासाठी इथेच थांबतोय. लवकरच भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. जय महालक्ष्मी.